पाकिस्तानच्या अण्वस्त्र वापराच्या धमक्यांना भारत भीक घालत नाही, देशाच्या सुरक्षेसाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलत राहणार, परराष्ट्र मंत्रालयाची आसिम मुनीर यांच्या विधानावर प्रतिक्रिया. तिसऱ्या देशाच्या भूमीत अण्वस्त्रांची धमकी देणाऱ्या पाकिस्तानचा आंतरराष्ट्रीय समुदायानं विचार करावा, अशा देशात अण्वस्त्र असणं सुरक्षित नाही, भारतानं वेधलं जगाचं लक्ष. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांची पंतप्रधानांशी चर्चा. युक्रेन संघर्षावर चर्चेतून तोडगा काढण्याचा पंतप्रधानांचा पुनरुच्चार. लोकसभेत दोन्ही करविषयक कायदा सुधारणा विधेयकांना सभागृहाची मंजुरी. राष्ट्रीय क्रीडा नियमन विधेयक आणि राष्ट्रीय अँटी डोपिंग सुधारणा विधेयकही मंजूर. राज्यसभेत व्यापारी जलवाहतूक विधेयक तसंच मणिपूर वस्तू आणि सेवा कर तसंच मणिपूरसाठीचा अर्थसंकल्प संसदेत मंजूर. विरोधकांच्या गदारोळातच सरकारनं केलं कामकाज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत खासदारांसाठीच्या 184 नव्या सदनिकांच्या संकुलाचं उद्घाटन. हे संकुल एक भारत श्रेष्ठ भारतचं प्रतीक, पंतप्रधान. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या सखोल फेरतपासणीला विरोध तसंच मतदारांची फसवणूक झाल्याचा आरोप करत इंडिया आघाडीच्या खासदारांचा नवी दिल्लीत मोर्चा. विरोधकांना केवळ अराजक पसरवायचं आहे, विधायक चर्चा किंवा प्रश्नांवरची उत्तरं नको आहेत, हेच आजच्या मोर्चातून स्पष्ट, पियुष गोयल यांची टीका. विरोधकांचा मोर्चा जनांचा आक्रोश नाही तर सत्ता गेल्यामुळे विरोधकांच्या मनाचा आक्रोश, मुख्यमंत्र्यांची शिवसेना उबाठा मोर्चावर टीका. मुंबईला गुन्हेगारी मुक्त करणारे गृहमंत्री आणि सत्ताधाऱ्यांशी समझोता न करणारे विरोधी पक्षनेते अशी गोपीनाथ मुंडे यांची ओळख. मुंडे यांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सुमारे 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 3200 कोटी रुपये जमा. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 921 कोटी रुपयांची भरपाई. आणि पुणे जिल्ह्यात कुंडेश्वराच्या दर्शनाला जाताना पिकअप दरीत कोसळून 8 महिलांचा मृत्यू, 29हून अधिक महिला जखमी.